भक्ती परंपरेमध्ये आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचं महत्व अनन्यसाधारण आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून त्या दिवशी देव झोपतात आणि कार्तिकी एकादशीला देव उठतात अशी वारकऱ्यांची एक श्रद्धा आहे. या देवाच्या झोपण्याचा आणि उठण्याचा अंतरंग अर्थ असा होतो की जीवाला स्वतः मी सच्चिदानंद रूप हरी आहो, देव आहो याचं विस्मरण होणं यालाच देवाचं झोपणं म्हणतात. आणि चातुर्मास्याच्या कालावधीमध्ये भक्तीच्या माध्यमातून ज्ञानाच्या दिशेनं वाटचाल करून भक्तीच्या पोटी बोध काकडा ज्योती या न्यायानं आपल्या ठिकाणी त्या ज्ञान स्वरूप परमात्म्याचा बोधरूप काकडा ज्योती उत्पन्न करणे म्हणजे स्वस्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून घेणे, यालाच देवाचं उठणं म्हणजे प्रबोधिनी एकादशी म्हणतात.